घेऊ बाई नाव घेऊ. अय निर्मला बाई घे ना नाव.
अमाय मी काय घेऊ बाई आता नाव, म्हातारपणी नाव घ्यायला लावतं तर मी नाही घेतो नाव घेऊ, राहू दे, दे मले वानस.
घे ना हो निर्मला, घे ना. नेहमी माघरचा माणूस माघरचा माणूस माघरचा माणूस करत, आज नाव तर घे बिचारे, घे ना नाव.
घ्या जी वहिनी, घ्या बरं. हा तुम्हाला नाव घेताना मी कधी पाहिलंच नाही, घ्या बरं नाव घ्या.
आता तुम्ही म्हणता तर घेतो बापा नाव, तुम्ही म्हणलं म्हणून नंदाबाई घेतो. आ थांबा बापा, आठवू दे मले नाव, मग लय दिवस झाले ना हो, मी उखाणे पुखाणे घेत नाही बिचारे, आणि काही नाही हो. तर थांबा मला आठवू दे बाप्पा. हा पा ऐका, अं, सौभाग्यवती अं, मंगळसूत्राला असते सुबकदार नक्षी, सौभाग्यवती मंगळसूत्राला असते सुबकदार नक्षी, अं, निर्मल रावांचं नाव घेते सर्व अं, आहे साक्षी.
<laughs> मस्त नाव घेतलं जी वहिनी. <laughs>
आता काय करता मग, आता जसं आलं तसं घेतलं बाप्पा. हा काय करता मग, घ्या व घ्या, पटपट घ्या बाई. हा बबिता घे, सगळेच घ्या. आता मी घेतलं तर तुम्ही घ्या, मायाच मांग लागली एकटीच्या. घेव घेव घेव. हा अंजनी बाईले दे पहिले, अंजनी बाईले.
घ्या जी नंदाबाई घ्या बरं, माझ्या भावाचं नाव घ्या बरं पटकन. आ आता माझ्या बहिणीनं तर घेतलं, आता तुम्ही घ्या. आ ननद होय तशाय बी तुम्ही घ्या लवकर लवकर नाव.
नाही बाप्पा आम्हाला नाही येत बाप्पा नाव घेऊ. आ म्हाताऱ्या माणसाने नाव विचारता बाप्पा तुम्ही, जवान जुवा जवान जवान पोरीनं घ्या हो. आ मी नाही घेत बाप्पा, मला येतच नाही, खरंच नाही येत बाप्पा मला.
अहो घ्या घ्या नंदा, मला घ्यायला लावलं आणि तुम्ही काऊन नाही घेतो? घ्या, मला ऐकू द्या भावाचं नाव, मायावाल्या काय आहे ना का नाही तर बाप्पा.
आजी रघु आहे तुमच्या भावाचं नाव, मग रघुनाथ, मग घ्या ऐकून आता. मला असं उखाणा नाही घेता येतो वहिनी, खरंच नाही घेता येत उखाणा. हा पहिले आठवी बाई, आता येतच नाही जी. हा आता बुलल्यासारखं झालं ना वयमानाच्यानं, मला नको विचारू बाई. हा अन तुम्ही मला नका विचारू, घ्या समोर समोर. <laughs> नाही येतो मला.
जाऊ दे हो बाई बबिता, आता नाही घेत म्हणते तर राहू दे, त्याले जबरदस्ती नको करू, राहू दे, नसन येत.
घ्या आता कौसुबाई तुम्ही आता घ्या. हा कौसुबाई केशवरावाचं नाव घ्या.
आता तू नसतं घेतलं बा, तुला तर माहित आहे <laughs> बबिता, घेतलं ना, राहू दे हो, मला नाही येतो, खरंच नाही येत बाप्पा, खरंच नाही येतो मले बबिता, मले नको परेशान करू, राहू दे दे बाई, वानत देव. <laughs>
काय हाय जी तुम्ही? आ कौसुबाई आता माय बी इन लागते म्हणून म्हणता का केशव भाऊ? आ <laughs> तू नाही घेतलं म्हणून नाव. <laughs> घ्या ना घ्या, इन होय तुम्ही मायावली, मा बहिणीची इन ना माई इन. आ <laughs> घ्या लवकर नाव घ्या, सोडणार नाही मी तुम्हाला, सोडणारच नाही बाई, मी सोडणार नाही. हा तुम्हाला सांगतो, नाव घ्याच लागन तुम्हाला.
बबिता खरंच नाही येत ना मले ना, थांब बाप्पा पाहू दे, काय आठवतही नाही बाप्पा मला एकही नाव हो. हा उखाणा आठवतही नाही बाप्पा, अशी मोठी बदमाश आहे हो तू बबिता. आ मी नाव घेतल्याशिवाय सोडणारही नाही, मला माहित आहे. घे बाप्पा घेतो आता, थांब आठवू दे आता थोडस. हा लावत होती कुंकू त्यात पडला मोती, लावत होती कुंकू त्यात पडला मोती, आणि अजून समोरचं काय होतं बाई? केशवराव माझे पती, सांगा भाग्य मानू मी किती.
घे बापा, घेतलं. आता घे समोर, आता प्रत्येकाला घ्यायला लाव आता. आ तुला मला तर सोडलं नाही बापा. आ आता अंजनी बाईले घ्यायला लाव. हा आता हे नका म्हणू मी म्हातारी आहे ना म्हातारी आहे. नवरा तर आहेस ना, म्हातारी म्हातारी गितारी काही नाही. आता घ्यायला लाव, मला गेलं घ्यायला लावलं तर.
आजी नाही सोडत कोणाले, कोणालेच नाही सोडत मी. घ्याले लावतो प्रत्येकाले. घ्या तुम्ही वान घ्या. हा मस्त नाव घेतलं भाग्यवान बाई. <laughs> मस्त घेतलं जी नाव. घ्या हो अंजनी बाई घ्या, माझ्या भावाचं नाव घ्या बरं पटकन घ्या. आमाय काय घेऊ हो त्या भावाचं नाव, रोजच घेतो मी नाव त्या भावाचं. भेतो काय हो त्या भावाले नाव घ्याले? मी नाही भेत हो ना तर काय. अहो, मला उखाणी येत नाही बबिता, तू दिवसभर बसून राहशील ना मला अशी <laughs> पकडून तरी पण घेणार नाही बाई, मला येतच नाही हो, खरंच नाही येत. हा खरंच येत नाही हो बबिता. <laughs> माय मांग लागू नको बाई. <laughs> अन तू सामोर सामोर घे बरं त्याले दुसऱ्याले. हा दुसऱ्याला दे, मला खरंच येत नाही.
अमाय, असं म्हणल्यानं होणार का गड्या? असं म्हणल्यानं सुटून राहिल्या तुम्ही अंजनी बाई. काही नाही काही नाही, घ्या लवकर लवकर घ्या, घ्या बरं नाव घ्या. अं, बबिता सोडू नको त्याले, सोडू नको, नाव घ्या रे, लाव चांगलं. हा
मग मी बी दिवसभर तुम्हाला अशीच पकडून राहीन जी. हा <laughs> अंजनी बाई अशीच पकडून राहीन, तुम्हाला नाव घेतल्याशिवाय सोडणार नाही मी. हा प्रत्येक जण घेऊन राहिले, आता तुम्ही बी घ्या माझ्या भावाचं नाव. कोण लाज येते का तुम्हाला सर्वांच्या समोर नाव घ्यायचं हो जी? <laughs> गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाच्या फुलाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाच्या फुलाची कळी, आनंदरावाचे नाव घेते अ, हळदी कुंकवाच्या वेळी.
पाय बरं हो बाई, काय मस्त म्हणलं ना उखाना अंजनी बाई ना. आणि मली येत नाही बाई, मली येत नाही बाई, घ्यायचं तर राहते. आ काय ले नखरे करावं तर काय माहित बाया. <laughs> पटपट घ्याव ना बाई, तेवढा वेळ वाचते ना. हा <laughs> जाच आहे ना बिचारे घरी हो. माय ना तू कुठं गेला आणि कुठं नाही तर पाहून येतो म्हणलं तर.
<laughs> बाय बाय कसे मांग मांग सरकून राहिले हा, इकडून तिकडून तिकडून इकडं. हा नाव नाही घ्या लागलं पाहिजे म्हणून. छाया पाय आता इथं बसली होती, आता तिकडं जाऊन बसली. थांब बाई, तुझ्याजवळ येतो, टेन्शन नको घेऊ तू. हा <laughs> थांब, घे हो गंगा, पटपट नाव घे बरं, घे लवकर लवकर नाव घे. हा माय भावाचं नाव घे बरं. एक तर एवढ्या दिवसाच्या बाद आला आणि नाव नाही घे ना काही नाही तू आतापर्यंत. आता आला त्या नवरा तर आता घे बापा नाव, चांगलं नाव घे मस्त. हा एखादी माय बाई वाटे तर भल्ली मोठी मोठी आणली याय ना तर. हा वानाले मस्त मोठं वाट आहे. मी ना तर पैसेही नाही दिले बाई, आल्याच नाही कोणी मागाले माझ्या घरी. काय देऊ मग, कोणी आलं असतं तर दिलं असतं. जाऊ दे, फुकट फाकटचं मस्त व्यानाले वा वाटं भेटलं, मस्त आहे चांगलं जाडं जुडं वाटं मस्त आणले बाई येईन वाटे तर वानासाठी. हा मस्त आणले. मला वाटलं मला बोलावते का नाही बोलवत, पैसे नाही दिले तर, पण बोलावलं बाई येईन. हा बोलावलं, मागतले असते तर दिले असते मी ना दोन तीनशे रुपये, पाच पाचशे रुपये काढले म्हणते तर नाही जास्त तर तीनशे रुपये दिले असते, पण आलेच नाही माझ्या घरी तर काय करावं बाप्पा. जाऊ दे, फुकटचं वाटं तरी भेटून झालं, नावच घ्या लागन ना.
चांदीच्या वाटीत साखरीचे खडे, चांदीच्या वाटीत साखरीचे खडे आणि गंगाधरचं नाव घेतो अं, तुमच्या पुढे. काऊन हसू राहिली व छाया? आ एवढा काय तर हसा येऊन राहिला तुले तर. चांगलं तर घेतलं नाव. नाही नाही, चांगलं घेतलं, चांगलं घेतलं. तुले कोण काय म्हणून राहिलं बापा? चांगलं घेतलं ना, तिची बारी येते, तिची बारी येते. चांगलं घेतलं, चांगलं घेतलं.
माय अंता नाही दिसत व, अंता कुठं गेली व? हा अंता नाही दिसून राहिली. हा आज अंता नाही आहे तर शांत शांत वाटून राहिलं बाई, कुठं गेली कुठं नाही तर.
आजी शकुनीबाई ते तिच्या भावाच्या घरी गेली. आलती सकाळी मायावाल्या घरी सांगाले, मी म्हणे राहणार नाही, मी चालली म्हणे गावाले. तिच्या भावाचा पोरगा आहे ना, अठरा वर्षाच्या कमीच आहे वाटते, त्या पोट्ट्यानं केला म्हणते ऍक्सिडेंट म्हणते बाई. आ तर त्याला लागलं म्हणते, थोडंसं पडलं म्हणते ते गाडीवरून, तर गेली बाई पाहिले ते. म्हणलेच पोट्टे आहे ना जी अठरा वर्षाची नाही भरत बरोबर मारा गाड्या देते काय माय बाप बापा, एवढ्या लहान लहान लेकराच्या हातीत काय माहित का बापा, ऍक्सिडेंट ना ऍक्सिडेंट करते नुसते बिनकामाचे. हा घेणं ना देणं जाऊ द्या, आल्यावर देता येते तिथं, तेवढं काय आहे. गेली बाई ते सकाळीच मला सांगायला आली आणि गेली.
जी पोट्टेच बदमाश आहे आजकालचे, आजकालच्या जमानाच खराब आहे जी कौसुबाई. मग ऐकत नाही काही नाही माय बापाले पोट्टे. आता माय घरचं ते टिंगरू बाप्पा, आ हे रुद्र मोबाईल जे पाहते जे पाहते आणि त्याच्या हातून मोबाईल हिसकला ना तर ह्या छाईच्या सांगावर येते बाई ते पोरग, मार केस गिस ओढते मायचे. मग
लेकरायले का नाही मोबाईलची सवयच नाही लावायला पाहिजे. आ शकुनीबाई लेकराला सवयच नाही लावायला पाहिजे. माया देते मोबाईल आ आणि ते मग पाहते. आजी <laughs> काय सांगा आता तुम्हाला, काय सांगा आता तुम्हाला सांगा. आ निर्मला काकू आजी नाही दिलं ना तर लई जोरात रडते. आ आता मी राहतो कामात, त्याला सांभाळत बसू का काम करू? इकडं त्याला सांभाळत बसलं तर काम राहते आणि काम करत बसलं तर ते मागं गिन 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 लावते. मोबाईल दिसलं दिलं म्हणजे बसते चुपचाप पाहत, म्हणून द्यावं लागते जी. तर आता ते मार पाहिजे बापा, आणि नाही दिलं ना तर हिसकला गिसकला ना दोन दोन घंटे पाहत राहते जी मोबाईल. आणि आपण जर घेतला ना तर असं चौताडून येते अंगावर, हा मग खाते दणके, मी मारतो मग चांगली धरून त्याला.
मारायचे पहिले द्यावंच कायले, सवयच लावून नाही द्यायची मोबाईलची.
यायले नाही राहा लागत घरी, नाही पाहा लागत नातवाले, उठलं सुटलं वावरात उठलं सुटलं वावरात कुठून पाहिजे. मला घरही सांभाळ लागते, लेकरालाही सांभाळा लागते, सर्वच पाहा लागते. आ एखादा सांभाळून पाहिलं म्हणजे समजन आ काय किती करा लागते आणि किती काय धावपळ होते माईवाली. तर बोंबलाले काय आहे?
काय म्हणलं होतं ना बा? हो बा, काय म्हणून राहिली काय हो?
नाही नाही काहीच नाही म्हणलं मी ना, काय म्हणलं बाप्पा?
ठेवा नाव व. घे तिकडून इकडं आली बस आली. आ तिले वाटलं का मले सोडतेस का काय का कायले सोडू तुले? घे चांगलं नाव आता मस्त. आ घे.
काय जी काकू तुम्ही, मला येत नाही जी नाव, मला नाही येत उखाणे गिखाणे, मी नाही घेत बा, वानत देऊन द्या आता, जाऊ द्या तिकडं.
घे ना बा, घे ना, यवतमाळची होय खरं ना तू, मग नाव घे ना चांगलं. बाप्पा नाव नाही येत, साऱ्या गोष्टी येते, नावच येत नाही. आ बोलता कसं येते वा, टर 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 टर. घे ना आता नाव चांगलं.
<laughs> पाहिजे आता कशी बोलते माझी सासू आहे ना. हा बबिता मावशी कशी बोलते माझी सासू. हा आता याच्यात यवतमाळलं असणं म्हणजे काही म्हणजे तिले उखाणे आलेच पाहिजे का त्या पोरीले? यवतमाळचं असलं म्हणजे उखाणे आलेच पाहिजे का? आता नाही येत तर नाही येत.
जाऊ दे ना बाई, इकडलं ऐका लागते आणि तिकडं सोडा लागते. कुठं सासवायचं मनावर घेतो व? हा सासवा अशाच असते. मग कोणत्या सासवायला आपली सून चांगली वाटत नाही आणि दुसऱ्याच्या सुना चांगल्या वाटते. कुठं एवढं हे करत बसतं ते सोडून गोष्टी. घे बरं नाव, आ घे माय पोराचं नाव घे, चांगलं उखाणं घे, मस्त मस्त उखाणं घे बरं.
सासरचे निरंजन माहेरची फुलवात, सासरचे निरंजन माहेरची फुलवात. अन घनश्यामरावांचे नाव घेते, घेण्यास करते मी सुरुवात, घनश्यामरावांचे नाव घेण्यास करते मी सुरुवात.
म्हणजे आजपासून तू घनश्यामले घनश्याम म्हणत जाशील काय? आजपासून सुरुवात करतो म्हणतो ना तू घनश्यामले घनश्याम म्हणाची? आ हो <laughs> घनश्याम म्हणत जाशील का हो तू? आ <laughs>
काय जे काकू तुम्ही मजा करता माईवाली, <laughs> मजा करू आले. तुमचं पोरगं बस झालं. हा मी ना जर घनश्याम म्हणलं गेलं का बस झालं, उघडं तुकडंच पाडाच होय मला एक लात मारून. हा येऊ द्यायचं नाही होय घरात. हा मला म्हण चल निघ, माय नाव घेते म्हणून तू चल निघ, असंच म्हणत होय तो <laughs> घनश्यामराव. <laughs> आता येऊ कानात घेऊन राहिली. हा समोर घेतो तरी कमी. हा
तोही काही कमी आहे मग? हा तो उबडं तिबडं पाडते तर तोही काही कमी नाही ना, लय अज्जात आहे बोलाले. मग कोणाले हे नाही करू देत तू, शब्द नाही टाकू देत. फडप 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 नुसती फडफड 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 करतो कोंबडीवानी, थोडंसं का काही म्हणलं तर.
चुपचाप राह ना शकुनीबाई, ऐकू जाईल ना तिले, चुपचाप राह ना, इथंच भांडण बरं तुमच्यासोबत ते. <laughs> घे हो इन बाई नाव, आ आणि चांगलं नाव घे. आणि ती रोशनी कुठं गेली व? रोशनी काऊन नाही आली व? रोशनीला घेऊन या लागत होतं ना. घरी कोणी नाही ना वा पाहिले त्या पोरीले, स्माइलीले पाहिले कोण आहे बिचारे घरी? रोशनही नाही, रोशनही गेला कामावर आणि तिचा बापही गेला वावरात. तर मी म्हटलं मी येतो बा पहिले वाण घेऊन आणि मग तू जाजो म्हणलं मागून. आ तर आता घेतो मी आणि जातो आणि तिले पाठवून देतो. आ घरी कोणीच नाही आहे ना, तिले कोण पाहिजे त्या पोरीले, मग तिले घेऊन येताही नाही येत इकडं. तेवढ्याशा लेकराला कुठं घेऊन याले परवडते हो इथं? आ कोको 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 सारा बायाचा हसण्याचा आवाज नाही आहे ते. आणि एवढा मोठा टिकला लावला का हो तू ना मला बबिता? आ मार ढप्पाराच्या ढप्पारा.
लाव दे हो, लावाले काय रोज रोज येतो कुंकू लावल त्या घरी मी. हा लाव, ए, लाव म्हणतो, घे नाव, नाव घे, नाव घे म्हटलं, चांगलं नाव घे.
बरीच आहे बाई तू, आ जबरदस्तीच आहे तुझी नाव घ्यायची. नाही घेत जा, जा नाही घेत दे मले माय मला बांधते आणि चालली मी घरी. माय नातीन तिथं वाट पाहत असन बिचारी स्माइली, मी नाही घेत नाव घेऊ.
अहो, घे नाव घे पहिले, आणि राहते तुझी नाती. हो ना काय सांगू राहिली, मोठे सारे नाव घेऊन राहिली आणि ते म्हणते मी नाही घेत नाव. घे बरं, ती साडीच नाही सोडत मग मी. हा अशीच पकडून ठेवतो साडी तुझी वाली, जाऊ देत नाही बाई तुले. चल घे नाव.
काय बाई आहे हो हे? हा थांब पाहू दे, आटू दे मला नाव.
ज्योती तिथं काऊन बसली बाई? या ना इकडं खाली बस ना इथं. आ हो उन्हात बसली, इकडे येऊ बाई ज्योती. किती महिना चालू आहे हो बाई तुले?
नाही नाही वरतच बसू द्या तिले, वरतच बसू द्या. पाचवा महिना चालू आहे ना, नको बसू बाई, बस बस तिथंच बस. आणि ओटी नका भरू तिची, अशा ह्याच्यात ओटी नसते भरत बरं. हा असंच वाण देऊन द्या हातात तिच्यावाल्या, ओटी नका भरू. काऊन जी नंदाबाई काऊन ओटी नका भरू म्हणता? भरू नाही येत का अशा ह्याच्यात? गर्भ म्हणजे न पोटीशी असलं म्हणजे भरू येत नाही का? नाही ना हो, पोटूशी असल्यावर भरत नसते. हा ओटी नसते भरत, सध्या नसते भरत.
घे ना हो बाप्पा चंदा, घे ना नाव. मारे एवढा विचार करून राहिली ना, हसून राहिली निसती. घे ना हो ना, आ घे ना. तरी तर बरं झालं माझ्या भाऊ लय चांगला भेटला तुला. विचारा कोणत्या गोष्टीसाठी बोलत नाही काही नाही, आणि एवढं काय तर नाव घ्यायचं. घे ना उखाणा घे चांगला माया भावाचा, बारा महिन्यातून एकच वेळा येते, चांगलं नाव घे. आईसारखी माया जगात नसते कुणाला, आईसारखी माया जगात नसते कुणाला. आणि चरणरावाचं नाव घेतो अं, संक्रांतीच्या सणाला. अरे बापा मस्त नाव घेतलं हो तुनं तर. हा तुझ्यासारखंच कडक नाव घेतलं तुनं मस्त. हा <laughs> तिनं घेतलं बाई नाव, आता तू घे, तू घे. थांब मी ओटी भरतो तुझी, थांब थांब तू घे आता नाव मस्त. <laughs> मला घ्या लागन का हो नाव? <laughs> चंदा राहू दे ना, मी काय रे घेऊ. <laughs> लय जणांनी घेतला, आता मी एखादी नाही घेतलं तरी काही नाही होत. असं कसं नाही घेतलं तरी काही नाही होत. चाल बाई घे नाव, थांब देतो मी ओटी भरून. तू एक आडत कुंकू लावू दे मला पहिले.
कोण होच्या बाई? हा सारखं सारखं मिस कॉल देते कालपासून. हा थांब लावूनच पाहिजे.
हॅलो,
बाईचा आवाज. हॅलो, कोणाचा नंबर होय हा वाला?
तुम्हीच तर फोन केला जी, आणि तुम्हाला नाही माहित कोणाचा नंबर होय तर फोन काय करता मग? नंबर माहित नाही राहत तर.
आधी आता तुम्हाला काय बोलू, कालपासून याच्यावर नाही आले मोबाईलवर ह्या वाल्या नंबरवरून किती मिस कॉल दिसले जी. असा काय मिस कॉल होता? हा तीन चार मिस कॉल कालही होते, आजही होते तीन चार मिस कॉल. हा तुम्ही मिस कॉल देऊन राहिले किती वेळचे, तुम्हाला समजत नाही का मग कोणाला मिस कॉल देता तुम्ही? तर नंबर चेक करून लावत जा ना बरोबर. ज्यांना लावत आहे त्याला फोन. अगावचे काम नाही दाम नाही, कोणाला का कॉल करते आणि मिस कॉल देतोय ते धंदे नाही कोणते काही नाही ना.
अरे मी बोलत आहे आरती घनश्याम.
आरती? कोण आरती? कोणती आरती?
अमाय बाई, एवढ्या लवकर विसरला का रे मला घनश्याम तू? हा आरती घुसे बोलत आहे ना मी.
अरे बापरे, आरती बोलत आहे. अहो लग्न केलं ना हो, तुझे लग्न झालं ना हो? हा उठून पाहिली लग्न करून, मला सांगितलंही नाही तुला. हा बिना सांगितलं लग्न केलं ना, आता काही फोन केला हो मला तुला? हा हो हा सर्व्हिसवाला पाहिजे होतं, भेटला मग तुला सर्व्हिसवाला, मग गेलं सोडून. मार म्हणत होती त्यासोबत लग्न करतो त्यासोबत लग्न करतो, आणि मला तर सांगितलं नाही लग्न केलं तुला तर. हा चुपचाप चुपचाप मध्ये केलं ना हे केलं.
<laughs> मग आता काय करू मग? करा लागलं मला माय बाबाच्या मतानं, आणि तुला देताही नव्हते ना मग माय बाबा नाही तर माय होतं मन त्यासोबत करायचं.
खोटा जवानाचे. हा मन होतो म्हणतो तुला दिसा दिसायलाच पाहिजे नव्हता. माझ्यासोबत बस टाइमपासच केला तू, बाकी काय केलं? हा शायन्यावानाची. आज कसं काय फोन केला तुनं? आणि तुला नंबर कुठं भेटला मायवाला? हा एवढ्या वर्षाच्या बाद तुम्ही मला फोन केला. हा <laughs> लेकरं गिकरं असं नव्हतं तुम्ही?
आहे ना रे, आहे ना, <laughs> त्याकडे आहे ना मले, आहे ना या पोरगी आहे तीन वर्षाची.
पण तुझे लग्न तर माझ्या पहिले झालं ना हो. मग तीन वर्षाची पोरगी कशी काय?
हा उशिरा झालं मले.
तुला नंबर कुठून भेटला ते सांग पहिले. नंबर कुठून भेटला, कुठून काढला तुला नंबर?
अरे तो आपल्या शाळेत राहुल नाही होता का? राहुल, राहुल गोरे, तो भेटला होता मला परवाच्या दिवशी, त्यानं दिला मला नंबर ते आला. म्हटलं पाव तुले लावून करून पाव म्हटलं. हा तर केला तुले फोन, तर तू तर बापा मला तर काही बोलून राहिला. हा पैशासारखाच आहे रे तू बोलाले. हा उद्धट.
<laughs> मग मी पहिल्यासारखं जसं आहो तसंच आहो, तूच बदलली आणि गेली सोडू मध्ये.
जाऊ दे आता, ज्याच्या नशिबात जे होते ते होते. आणि तुझे काय चालू आहे मग आता?
काही नाही बा, आपलं आहे मस्त का मस्त पन्नास साठ हजार रुपये पेमेंट पडते मस्त. हा आणि मस्त बसून काम आहे आपलं, ऑफिशियल काम आहे मस्त. मग तू जर केलं असतं माझ्यासोबत सुखी राहिली असती आता चांगली मस्त. मग पण केलं नाही, जाऊ दे आता. आमच्याहून काही कोणापेक्षा कमी नाही आहे. माझी बायको मस्त भेटली मला, त्यापेक्षा सुंदर आहे हो माझी बायको.
हो का? मायापेक्षा सुंदर आहे हाय ना? असू दे ना मग आहे तर.
अहो, त्या नवऱ्याला माहीत गीत पडलं ना, मारा नव्हतं तुले तो माझ्यासोबत बोलून राहिली तर. हा <laughs>
नाही मारत माया नवरा, माया नवरा चांगला आहे बिचारा गरीब, मग त्यासारखा थोडा आहे माया नवरा. तुझी बायकोच पाय तिकडून आली गेली तर तुझे जोड पण धरून.
अहो माई बायको पाहिलीच नाही तू ना बाई. हा तशी तुफान आहे तर. हा तिथे माहीत गीत पडलं ना तुलाच काढते धरून ते, मला नाही काढणार ते, तुलाच काढणार पडले. <laughs> मॅडम तुम्हाला माहीतच नाही माईवाली बायको कशी आहे तर.
मॅडम कोणती मॅडम हो बाई? आ हा माणूस बोलत आहे कोणती मॅडम आहे ना कोणती मॅडम नाही तर शाळेतली तर नसत रुद्रची मॅडम. हो आ रुद्रचे पप्पा मॅडमचा फोन आहे का?
हा नाही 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 अं, मॅडम मॅडमचं नाही होय, मोहन मोहन माझा मित्र आहे मोहन. लय दिवसाच्या बाद कॉल केला का नाही तर अं, मोहन मोहन मोहनचा होय, मोहनचा. आणि तू जाय ना, तुला त्याने ते रोशनी बोलवत होती काय इथं काम आहे म्हणे वहिनीसोबत अं, बोलवत होती, जाय तुला बोलवते जाय. मग मग आणि आवाज दिला होता.
हो बाई चाल बाई, ती नाही बोलावलं होतं मला, जाऊन पाहतो काय म्हणते काय नाही तर. किती घुमवतो रे तू बायकोले खोटाड्या. मोहन होय म्हणते मोहन.
<laughs> मग काय खरं सांगू बिचारे त्यासोबत बोलत आहे म्हणून. हा केस धरून आवरून ते तू आले. हा आणि मला झोड पण धरून.
मी नाही खात रे कोणाचा मार, मग मी सांगून देईन तुझे नाव यानच केलता म्हणून मला फोन, मी नाही केला म्हणून यानच केला म्हणून.
काय चॅटेल बाई आहे हो तू? हा पहिले मला फसवलं ना आता फसवतोस म्हणतो काय? हा हो. <laughs>
ठेवतो रे मी फोन, बोलीन उद्या गिद्या.
हा बोल ना, थांब थांब मी बाहेर गेल्यावर बोलतो. हा मी बाहेर जातो मग फोन करतो, मग चांगलं बोलता येईल आपल्याला. थांब थांब नंतर.
नाही माझ्या नवरा ये ना आता, उद्या बोलतो, उद्या करीन मी तुला फोन. हा
हॅलो हॅलो, ठेवलाय वाटती मस्त नजरों से अल्लाह बचाए, हुस्न वालों से अल्लाह बचाए, हुस्न वालों से अल्लाह बचाए. निसा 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 निसा.
हे पोट्ट काऊन उड्या मारून राहिलं रे असं? आ आणि काय निसा निसा म्हणून राहिलं रे? काय निसाचं आहे रे तू यार? हो रे, अय घनश्याम, काय निसाचं आहे? गहू तर झाले रे निसून रे, कालच कालच निसले तिनं छायानं. आ का काऊन रे असं करू राहिला तू? फोटो काही हं, झोपीत गिपीत तर नाही उचललं हे?
काय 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 नाही आई, आई काय नाही, निसाचं नाही, अन साडी नेस म्हटलं होतं. छाया दे, छाया दे.